नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आत्ताच मी आलो ऑफिसमधनं. तरी म्हणजे मी साडेपाच वाजता निघतो ऑफिसमधनं, तर येता येता म्हणजे आज साडे आत्ता साडेसात झालेत मित्रांनो येताना, कारण की ट्रॉफिक वगैरे एवढी असते ना, प्रमाणच्या बाहेर ट्रॉफिक आहे मुंबईमध्ये, म्हणजे विचारूच नका तुम्ही. मी तिकडे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेमधनं तर आपला वर्सोवा येईपर्यंत येतो, तर मेट्रोने येतो, पण मेट्रोपासून परत रिक्षा नाही तर बस पकडायला लागते. रिक्षा तर सहसा भेटतच नाही, पण बसने यायला लागतं. तर तेच मित्रांनो, आता एक दोन दिवसापूर्वी मी न्यूज चॅनल बघत होतो. त्या न्यूज चॅनलवरती काहीतरी शरद पवारांना ते आपलं पत्र लिहिलं त्या स्थानिक लोकांनी की या लग्नाचा प्रश्न खूप गंभीर होत चालला आहे, की तरुण पोरांचे लग्न होत नाही आहेत. त्याच्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये पण त्यांनी भेटी दिल्यात. जसं आपला रस्त्यांचा प्रश्न असतात, कुठल्या गटारींचा प्रश्न असतात, त्याबरोबर त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये सभा पण भरवली की गावच्या पोरांचं लग्न होत नाही, तुम्ही याच्याकडे पण लक्ष द्या, या गोष्टींकडे पण लक्ष द्या. त्यांनी ग्रामपंचायतमध्ये पण या गोष्टी मांडल्या. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे बघा, आजकाल म्हणजे पोरीवाल्यांचं कसं झालं आहे माहिती आहे का, आजकाल पोरीवाल्यांना मेन म्हणजे पहिली गोष्ट गव्हर्नमेंट जॉबवाला पाहिजे, बरोबर. नंतर परमनंट कुठल्या तरी कंपनीमध्ये जॉबला पाहिजे, जी एकदम मोठी कंपनी असणार, गव्हर्नमेंट लिमिटेड का गव्हर्नमेंट लिमिटेड पकडा किंवा प्रायव्हेट लिमिटेड पकडा, पण मोठी कंपनी पाहिजे, परमनंट पाहिजे आणि चांगल्या मोठ्या उच्च पदावरती पाहिजे. या दोन गोष्टींकडे मुलीवाले जास्त लक्ष केंद्रित करतात, बरोबर. राहिला आपला जे छोटा मोठा जे उद्योगधंदे चालवतात, जे काय आपली चहा टपरी वगैरे चालवतात किंवा जे स्वतःची शेती, आज ज्यांच्याकडे पाच पाच सहा सहा एकर शेती आहे, सात एकर शेती आहे, आज त्यांचीसुद्धा लग्न होत नाही आहे. आणि तुम्हाला आज सांगतो, आज म्हणजे आज चहावाला जर महिन्याला साठ हजार रुपये कमवत असणार ना तरी त्याचं लग्न होत नाही आहे. आणि इकडे जर मुंबई पुण्यामध्ये फक्त वीस ते तीस हजार रुपये जर मुलगा कमवत राहणार ना तर त्याचं लग्न होत आहे. या गोष्टींकडे कधी कोणी लक्ष दिलं आहे का? तो मुंबई पुण्यामध्ये आहे ना, बस झालं, तो वीस हजार रुपये कमवतोय ना, मग त्याचं लग्न होतंय. अरे तो गावी राहून जर महिन्याला चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवतोय नुसतं चहा आणि वडापाव विकून, तर ते गावी सुखी राहणार पोरगी का तुमची ते वीस ते पंचवीस हजारमध्ये मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये सुखी राहणार आहे? मुलीवाल्यांना मला फक्त हेच म्हणायचं आहे, आज बघा, आज तुम्ही बरेच म्हणजे प्रॉपर्टी बघून आज मुलगीला देऊन देतात, पण आज मी सगळ्यांचं नाही म्हणत आहे, पण बर बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडल्यात की मुलगी एकदम रडत घरी आली आहे परत. लग्न होऊन फक्त एक तर दोन महिना झाले तर मुलगी मुलगी इकडे रिटर्न घरी आलेली आहे आणि तिला घेऊन आलेत. काही मुलींनी त्या प्रॉपर्टीच्या नादामध्ये सुसाईड करून घेतली आहे. काही जणांना एवढे मु काही जणांना ते श्रीमंत लोक म्हणजे एवढे प्रमाणच्या बाहेर त्रास देतात की तुझ्या बापाकडनं पैसे आण, तुझ्या आईकडनं पैसे आण, त्यांनी आम्हाला हुंडा एवढाच दिला, हुंडा तेवढाच दिला, या गोष्टींचा त्यांना त्रास होतो, म्हणून ते काही पोरी सुसाईड करून घेत आहेत. घडतातच आहेत ना, बऱ्याच गोष्टी घडत आहेत, ते तुम्हाला पण माहितीच आहेत ना, म्हणजे मला सांगायची गरज नाही. तुम्ही पण बरेच न्यूज चॅनल वगैरे बघत असतील, तुम्हाला पण त्या गोष्टी माहितीच आहेत.
मग मला फक्त मुलीवाल्यांना हेच म्हणायचं, हे बघा, आज ज्याच्याकडे पाच एकर शेती आहे, तीन एकर शेती आहे ना, तो काही ना काही तिथं जोड व्यवसाय व्यवसाय चालू करेलच ना, त्याच्यातनं त्याला काहीतरी प्रॉफिट भेटेलच ना. आज स्वतःचं म्हणजे गावाकडे त्यांचे मस्त एक ताल दोन ताल ठेवून मस्त घरं बांधले त्यांनी, असं बंगल्यासारखं टाईप मस्त स्लॅबची घरं बांधले, त्या पोरांची सुद्धा आज लग्न होत नाही. जेव्हा मी त्या न्यूज चॅनलवरती ती परिस्थिती बघितली, यार म्हटलं सगळे चांगले शिकलेले दिसत आहेत, कोण पोलीस भरतीची तयारी करतायत, त्याच्यानंतर स्वतःचा व्यवसाय पण करतायत, चाळीस पन्नास हजार रुपये महिन्याला कमवत आहेत, तरी म्हटलं यांची लग्न होत नाही आहे. मग झालं काय या मुलीवाल्यांना म्हटलं, हे म्हटलं फक्त मुंबई पुण्याची ती एकदम लाईटिंग बघून त्या मुलीला देऊन देतात, त्याच्यानंतर तिथं सुखी आहे का नाही आहे ते अजिबात त्या गोष्टी बघत नाही म्हटलं, फक्त लग्न करायचं आहे म्हणून करून द्यायचं. अरे पण कधी पण ना गावी जे सुख आहे ना ते मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये नाही. तुम्हाला सिरियसली सांगतोय, आज म्हणजे आज एवढं समजा त्याला चाळीस हजार पण जर पगार राहिली, समजा तो मुंबईला आहे आता पोरगा, बरोबर, त्याला चाळीस हजार पगार आहे, चाळीस हजार पगार म्हणणं कितीही म्हणा तुम्ही, जर तो ना म्हणजे कल्याण डोंबिवली त्या साईडला जर राहत असेल ना तर कितीही म्हणा त्याला म्हणजे जर बिल्डिंगमध्ये जर त्याने रूम घेतला, वन बी एच के पण रूम घेतला तर त्याला बारा ते तेरा हजार रुपये घर भाडं भरणंच आहे, बारा ते तेरा हजार रुपये मेंटेनन्स परत वेगळा, परत किराण्याचा खर्च वेगळा, म्हणजे टोटली त्याला पंचवीस हजार रुपये तर खर्चच आहे, पंचवीस ते तीस हजार रुपये ट्रॅव्हलिंग वगैरे महिन्याचा सगळा खर्च पकडून आज तीस हजार रुपये त्याला खर्चच आहे. मग दहा हजार रुपयेमध्ये काय करणार आहे तो? दहा हजारमध्ये तर काही ना काही गोष्टी तर चालूच राहतात, घरी पाठवणार की आपल्या बायको पोरांना पोचणार आहे, मग मला तेच सांगा. आणि तो जर गावीच जर चहा विकून जर तो चाळीस हजार रुपये कमवत असणार आणि काहीच घर भाडं भर भरायचं नाही आहे, कुठल्याच गोष्टीचा खर्च नाही आहे, मग तो परवडला की हा मुंबई पुण्यामध्ये राहणारा परवडला? ताई अक्कांनो, मला फक्त हेच म्हणायचं आहे, बघा तुम्ही सिरियसली सांगतो, शेतकरी नवऱ्याबरोबर लग्न करा, खूप म्हणजे खूप तुम्हाला ना पुढे जाऊन खूप चांगलं होणार आहे तुमचं. तुम्हाला सिरियसली सांगतोय, पुढे पुढे शेती भेटणार नाही आहे. आता ठीक आहे, शेतीमधनं आज पीक पाणी नाही येते, पण आज नाही येते, आज ना उद्या येणारच आहेत ना. कंपनीमध्ये पण तीच परिस्थिती आहे. कंपनीमध्ये तुम्हाला काय वाटतं, दरवर्षाला इन्क्रीमेंट होते का, दरवर्षाला पैसे भेटतात का? कंपनीच्या भरोश्यावर अजिबात तुम्ही राहू नका. आणि त्या कंपनी, मी असं नाही म्हणत की कंपनीच्या पोरांबरोबर लग्न नका करू, करा तुम्ही नक्की करा, पण जे शेत जे ज्यांच्याकडे शेती भरपूर आहे, ज्यांच्याकडे प्रॉपर्टी भरपूर आहे, आज तुम्ही गावी न राहता इकडे मुंबई पुण्याच्या पोरांबरोबर लग्न करतायत, करा ना तुम्ही मुंबई पुण्याच्या पोरांबरोबर पण लग्न करा, असं नाही म्हणत की नका करा असं. आज बिचारे पण आहेत जे कंपनीमध्ये जॉब करणारे, त्यांचेसुद्धा आज लग्न होत नाही आहे. तर म्हणजे आता बघा तुम्ही मागे पण ती पुण्याची घटना बघितली, ती काय त्या आमदार का खासदार ते फॉर्च्युनर वगैरे दिली होती बघा, ती पुण्याची ती फॉर्च्युनर दिली होती, त्याच्यानंतर ते तिला त्रास वगैरे द्यायला लागले धुंडासाठी वगैरे. या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. नुसतं प्रॉपर्टी बघून तुम्ही पोरगीला देणं आणि तिच्या आयुष्यामध्ये समाधानी आहे का नाही या गोष्टीकडे लक्ष द्या. आईवडिलांचं, प्रत्येक आईवडिलांचं काय असतं की आपली मुलगी सुखी कशी राहणार या गोष्टींकडे आईवडिलांनी लक्ष द्यायला पाहिजे, बरोबर की नाही? नाहीतर दीर केलं आहे म्हणून केलं आहे याला काहीच अर्थ नाही ना.
आता बऱ्याच म्हणजे बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत मित्रांनो. आता कसं आहे म्हणजे ट वेळ पण बराच झाला आहे, आता आठ वाजलेत. आता मला पण चला आता फ्रेश वगैरे होतोय मी. पण मला फक्त सगळ्यांना हेच म्हणायचं आहे, बघा मुलींनो, तुम्ही प्रत्येक गोष्टींचा विचार करा, कारण की आयुष्य शंभर आयुष्य आहे माणसाला, असं नाही की ते लगेच निघून जाणार आहे. शंभर आयुष्य शंभर वर्ष आयुष्यामध्ये बरेच चढ उतार येतात, बरेच म्हणजे बरेच चढ उतार येतात. तुम्ही असं समजू नका झालं म्हणजे झालं लग्न बाबा. तुमची जी लग्नाच्या आधीची जी लाईफ असते ना, जी लग्नानंतरची लाईफ असते ना, ती खूप म्हणजे खूपच वेगळी असते. तुम्हाला सिरियसली सांगतोय, आज म्हणजे आज मी शेतकरी पोरांकडे बघतोय जेव्हा ज्यांची म्हणजे आज पस्तीस वय झालं आहे, कुणाचं चाळीस वय वय झालं आहे. आज बरेच जण म्हणजे आज पी एच डीपर्यंत ज्यांनी शिक्षण घेतलं ना त्यांचीसुद्धा आज लग्न झालेले नाही आहेत. कशामुळे? त्यांनी पी एच डीपर्यंत श म्हणजे पूर्ण अर्ध एज वयच त्यांचं निघून गेलं, बरोबर. पस्तीस वय तर होऊनच जातं पी एच डी करेपर्यंत. त्याच्यानंतर आज त्यांना जॉब पण नाही भेटत आहे, कुठल्या गोष्टी नाही भेटत आहे. आज तेच छोटा मोठा काही ना काही व्यवसाय करतातच आहे. आज पी एच डीवाले मी बऱ्याच ठिकाणी बघतोय, पी एच डी चायवाला, पी एच डी वडापाववाला, असं बऱ्याच लोकांनी चालू करून दिले, तरी आज त्यांचे लग्न होत नाही. ते महिन्याला चांगल्या चांगलं प्रॉफिट कमवत आहेत ते. म्हणून प्रत्येक जे आईवडील आहेत मला फक्त त्यांना हेच म्हणायचं आहे. आज पण बघा, आज पण म्हणजे माझ्या बहिणी पण आज त्यांची लग्न झाली आहेत. आम्ही फक्त एक म्हणजे माझे जे भाऊजी आहेत त्यांना बघून आम्ही लग्न केलेलं आहे, प्रॉपर्टी बघून आम्ही कुठल्याच गोष्टीचं लग्न केलं नाही. आज दोन्ही माझ्या बहिणी सुखी आहेत. आज गायत्री माझ्या घरी आली आहे, तुम्हाला सिरियसली सांगतो, माझ्याकडे पण एवढी काहीच प्रॉपर्टी नाही, खरोखर काहीच प्रॉपर्टी नाही, थोडीफार शेती वगैरे आहे, घर वगैरे आहे, तेवढंच आहे फक्त बस. तरी गायत्रीला पण बरेच जण असे म्हणजे बंगला गाडीवाले बरेच जण यायचे, पण त्यांचं फक्त एवढंच म्हणणं होतं की आमची पोरगी सुखी राहायला पाहिजे. आता गायत्री समोर राहिली असती तर तुम्हाला तिने नक्कीच सगळ्या गोष्टी सांगितलं असतात. ते खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर गायत्री पण म्हणजे पूर्ण आनंदित आहे ती. म्हणजे आता मी काही तिचा मोठेपणा मारत नाही किंवा माझा स्वतःचा मोठेपणा मारत नाही, पण जी सत्य परिस्थिती आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडतात त्याच गोष्टींबद्दल बोलतो मित्रांनो. मी स्वतःचा अनुभव सांगतो, बाकी काही नाही. आणि ते जेव्हा मी न्यूज चॅनलमध्ये वगैरे बघितलं ना, त्याच गोष्टीबद्दल म्हटलं चला व्हिडिओ बनवूया म्हटलं. आणि मी कसं नेहमी असं बाहेर वगैरे जातो फिरायला वगैरे, ते बोलत जातो तर परत त्या गाड्या वगैरे दाखवत असतो, तसा व्हिडिओ बनवूया म्हटलं. म्हटलं नको जाऊ दे, आता घरी गेल्यावरच आपण व्हिडिओ बनवूया म्हटलं. तर तेच मुलीकडच्यांना मला फक्त हेच सांगायचं आहे, तुम्ही खरोखर लक्ष द्या काही गोष्टींकडे, आपली मुलगी कशी सुखी राहील या गोष्टींकडे तुम्ही म्हणजे थोडं लक्ष केंद्रित करा. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, बाकी तुमच्यावरती आहे आता. असं नाही म्हणत की बाबा तुम्ही मुंबई पुण्यासारख्या मध्ये सिटीमध्ये मुलगीला देऊ नका, असं काही मी म्हणत नाही. द्या, नक्की द्या, चांगल्या पदावरती असणार किंवा मुलगी आपली सुखी राहत असेल तर नक्की द्या. आणि जे कंपनीमध्ये वीस पंचवीस हजारमध्ये जॉब पण करत असेल ना त्यांना पण द्या. असं नाही म्हणत की त्यांच्यासोबत नको लग्न करायला पाहिजे, पण शेतकऱ्याच्या पोरांकडे पण लक्ष द्या, कारण की आज शेत ज्याच्याकडे शेत आहे ना म्हणजे ज्याच्याकडे वावर आहे तर त्याचीच पावर आहे ते बोलतात ना, सेम पुढे पुढे तीच परिस्थिती होणार आहे. आज पण जेवढे तुम्हाला मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये जे पोरं दिसत आहेत ना, ते एक दिवस सांगतोय तुम्हाला, सगळे मुंबई पुणा सोडून गावी हंड्रेड अँड वन पर्सेंट जाणार आहेत आणि स्वतःचा काही ना काही व्यवसाय चालू करणारच आहे. व्यवसायाला कमी समजू नका तुम्ही. तुम्हाला सिरियस सांगतो, आज मुंबई पुण्यामध्ये ना आज वडापाव विकणारे एवढे श्रीमंत आहेत ना, एखाद्या मॅनेजरच्या पगारापेक्षा त्यांना जास्त प महिन्याला कमवतात ते. तुम्हाला सिरियसली सांगतोय, छोटा व्यवसाय आहे म्हणून असं समजू नका तुम्ही हां याच्या याच्यामध्ये काय पैसा असणार काय नसणार. खूप पैसा आहे त्याच्यामध्ये. आपल्याला फक्त वाटतात ते काय घाणेरडे कपडे घालून ते वडापाव विकतायत, चहा विकतायत. अरे पण ते महिन्याला किती कमवत आहेत याकडे लक्ष देत आहेत का तुम्ही? म्हणून प्रत्येक मुलींना हेच म्हणणार की तुम्ही जे उद्योगधंदा करतायत ना त्यांच्याबरोबर खरोखर सांगतो लग्न करा, पुढे खूप पुढे खूप तुम्हाला कामात येणार आहे. नाहीतर नोकरीवाल्याबरोबर असं नाही म्हणत की नोकरीवाल्याबरोबर नका करा, नोकरीवाल्याबरोबर पण करा, पण बिझनेस जे करतात ना छोटे मोठे धंदे त्यांच्याबरोबर लग्न करा. जे शेतकरी पोरं आहेत ना त्यांच्याबरोबर खरोखर सांगतो तुम्ही लग्न करा, पुढे पुढे शेतीच कामात येणार आहे. डायरेक्ट करोडोची आणि लाखोची शेतीला भाव येणार आहे, तुम्हाला सिरियसली सांगतोय. ठीक आहे मित्रांनो, चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.